हॅलो, मी Pragati Chavan. संधी मिळेल तुम्हालाही, तुम्ही खचून जाऊ नका. फक्त तुम्ही खचून जाऊ नका. असं म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. ते बरोबरच आहे, है ना? आज आपल्याला काय बघायचं आहे? लोकं आणि त्यांची मतं. कसं असतं ना, आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची लोकं असतात. काही लोकं आपल्याला प्रोत्साहन करतात, तर काही लोकं तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्याला खेचण्याचा प्रयत्न करतात. पण लोकं काय म्हणतात यावर आपले कंट्रोल नसते, पण आपण आपल्या हातात पण आपले कंट्रोल असते. आपल्या हातात आपले कंट्रोल असते. फक्त तुम्ही काय करायचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे काय, doctor A P J Abdul Kalam. सुरुवातीला काय केलं त्यांनी, त्यांच्यावर किती लोकं हसले, पण त्यांनी काय केलं, हार मानली नाही, ते खचले पण नाहीत. त्यांच्या कामात त्यांनी सातत्य ठेवले, म्हणूनच त्यांना यशा त्यांनी यशाचे शिखर शिखर गाठले. तसंच आपल्याला पण करायचं आहे, आपल्या कामात आपले सातत्य ठेवायचं आहे का. आणि दुसरं म्हणजे काय, अपयश आणि संघर्ष. काम करत असताना ना अपयश येईल, पण खचून जायचं नाही. लोकं हसतील, हसू द्या, उद्या तेच आपली ओळख सांगतील ना. काही जवळचे लोकं पळून पण जातील, जाऊ द्या. आपल्या कामात आपण सातत्य ठेवायचं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, अपयश म्हणजे शेवट नाही, तो फक्त एक सिग्नल आहे आपल्यासाठी. पुढे जावा आणि अधिक मेहनत मेहनत करा. तुमच्या स्वप्नांकडे लक्ष द्या, ते फक्त तुमचे आहे. जर तुम्ही हार मानली ना आयुष्यात जर तुम्ही हार मानली ना तर आयुष्यात पुढे जायला तुम्हाला संधीच भेटणार नाही. कारण एकदा खाली पाय खेचले ना की खेचले, पुढे जाण्याची शक्यता खूप कमी असते. पण जर तुम्ही उभा राहिलात ना त्याच जागी, तर तुमच्याजवळ जग झुकेल, असं तुम्ही ख ठाम विश्वास ठेवा तुमच्या मनात. त्यामुळेच ना अपयशाला घाबरायचं नाही. आणि तिसरं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायचा. आता एक विचार करा, आपण स्वतःवर विश्वास ठेवतोय का? तुमचं मन काय म्हणतंय ते ऐका आणि तेच करा, कारण पुढे जाणाऱ्याला खेचणारे खूप असतात. अपयशाला भ्यायचं नाही. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खचून जाऊ नका. तुमचं मत ठाम ठेवा. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. आपण आपल्या कामात सातत्य ठेवायचं. शेवट म्हणजे आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, हार मानायची नाही. लोकांच्या नकारात्मक मतांवर लक्ष द्यायचे नाही आणि स्वतःवर विश्वास ठेवायचा.
तो ठाम असला पाहिजे आणि मेहनत करायची, सात आपल्या कामात सातत्य ठेवायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खचून जायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. आपले कितीही पाय खेचले ना कोणी तरी आपल्या कामात आपले सातत्य ठेवायचं, मेहनत करायची, कष्ट करायचं, कष्ट करायची ताकद ठेवायची, तरच आपल्याला यश मिळणार, नाहीतर काहीच उपयोग नाही. धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.